म्हणजे शब्द प्रमाण, श्री गुलाबराव महाराज म्हणजे वेद प्रमाण, श्री गुलाबराव महाराज म्हणजे पुराण प्रमाण, श्री गुलाबराव महाराज म्हणजे ऋषी प्रमाण, महाराज प्रमाण. जसं एका सौभाग्यवतीला तिचा पती प्रमाण आहे ना, त्याच्या पलीकडे ती नाही, तसे आपण महाराजांच्या असं म्हटल्यानंतर महाराजांनी जे म्हटलंय त्याच्या पलीकडे आपण नाही. ते उत्तम विचारवंत होते. It's a normal identity. ते फक्त विचारवंत नव्हते, महाराज स्वयं विचार होते. काय काय नाहीये महाराज. एवढे प्रवचन झाले पण अद्याप माझं पोट नाही भरलं.